धक्कादायक! Ahilyanagar शहरात उसाच्या शेतात तीन बिबट्याची पिल्ले सापडली. शहरातील आठरे पाटील रोडलगतच्या कचरा डेपो शेजारील कराळे यांच्या उसाच्या शेतात तब्बल तीन बिबट्याची पिल्ले आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळच्या सुमारास शेतात काम करणाऱ्या कामगारांना ही पिल्ले दिसताच त्यांनी तातडीने याची माहिती स्थानिकांना दिली. प्रसंगानंतर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमा झाले. दरम्यान काही रहिवाशांनी प्रौढ बिबट्यालाही शेताजवळ पाहिल्याचे सांगितले. त्यामुळे घबराट अधिकच वाढली आहे. वनविभागाच्या पथकाला तातडीने माहिती देण्यात आली असून पथकाने घटनास्थळी धाव घेत परिसराचा पंचनामा सुरू केला आहे. वनविभागाने नागरिकांना सावधगिरीचे आवाहन केले असून पिल्लांना स्पर्श न करण्याचे तसेच त्या भागात अनावश्यक गर्दी न करण्याचे निर्देश दिले आहेत. शेत परिसरात बिबट्याचा वावर असल्याची शक्यता वर्तवून वन अधिकारी सापळे लावण्याची आणि पथक तैनात ठेवण्याची तयारी करत आहेत. प्रतिनिधी Swami Gosavi, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.